मित्रांनो, वारकरी संप्रदाय म्हणजे महाराष्ट्राचा आत्मा आणि याच वारकरी संप्रदायासाठी शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जे वारकरी महिन्याची नियमित पंढरपूरची वारी करतात त्यांच्या उतारवयात म्हणजेच ज्येष्ठ वारकऱ्यांसाठी पेन्शन लागू करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि यासाठी वारकरी महामंडळ पंढरपूरमध्ये स्थापन केले जाणार आहे. या महामंडळासाठी पन्नास कोटी वर्षाचा निधी निश्चित करण्यात आलेला आहे. आता हे महामंडळ कोणकोणते काम करणार आहे? तर सर्व सर्व पालखी मार्गांची सुधारणा, त्या पालखी मार्गांवर स्वच्छता, आरोग्य, निवारा इत्यादी सुविधा यांची व्यवस्था करणे, आषाढी आणि कार्तिक वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना सुरक्षा, विमा संरक्षण कवच लागू करणे, वारकरी भजनी महामंडळाला भजन आणि कीर्तन साह्यासाठी अनुदान देणे, कीर्तनकारांना आरोग्य विमा, मानधन सन्मान योजना इत्यादी देणे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शासनाने वारकरी पेन्शन लागू करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे.